आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. राज्यात आता विधान परिषद निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. 11 जागा मोकळ्या झाल्यामुळे या जागेवर नवीन आमदार नियुक्तीसाठी सर्वच पक्षांची धावपळ सुरू झाली आहे. यामध्ये नेमकं कोणाला संधी मिळणार, कोणाचा पत्ता कट होणार याविषयी आता जोरदार हालचाली सुरू झालेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं गेले काही दिवस RPI Kharat गटाचे अध्यक्ष सचिन खरात यांचं नाव होतं. त्यामुळं RPI Kharat गटाचं एक उत्साहाचं वातावरण तयार झालं होतं. पण जेव्हा काल अजित पवारांनी स्पष्ट केलं की ही जागा RPI गटाला म्हणजे खरात गटाला मिळणार नाही, सचिन खरात यांच्याऐवजी अन्य एखाद्याला संधी मिळण्याची शक्यता त्यांनी वर्तवली. त्यामध्ये अनेकांची नावं त्यांनी घेतलेली आहेत. यामुळे या खरात गटामध्ये थोडंसं नाराजीचं वातावरण निर्माण झालं. खरात गटाच्या 3 जिल्हाध्यक्षांनी राजीनामाही दिला. त्यांचं एकूण म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीत संविधान अडचणीत आहे असं म्हणून महाविकास आघाडीनं मोठ्या प्रमाणात मतं घेतली. अशावेळी बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला विधान परिषदेमध्ये संधी देऊन महायुती विधानसभा निवडणूक लढवताना त्याचा निश्चितपणे फायदा होईल. यामुळं ही जागा म्हणजे राष्ट्रवादीच्या कोट्यातली जागा देत असताना RPI Kharat गटाचा विचार अधिक करावा अशी त्यांची मागणी आहे. नेमकं याबद्दल सचिन खरात काय म्हणतात ते ऐकूया.
दादा, आमदारकीचा, विधान परिषदेच्या आमदारकीचा विषय सुरू आहे, तर काय नेमकी भूमिका आहे? काही लोक नाराज आहेत तुमच्या आमदारकीच्या विषयामुळे.
नाही, लोक नाराज आहे ते तुम्हाला लोक म्हणजे पक्षातली लोक नाराज आहे असं तुम्हाला समजलं असेल, परंतु काल माझ्या महाराष्ट्राच्या सर्व जिल्हाध्यक्षांनी मराठवाडा असू द्या, उत्तर महाराष्ट्र असू द्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, मुंबई असू द्या आणि विदर्भ असू द्या, या भागातील कार्यकर्त्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी आदरणीय अजितदादांची काल भेट घेऊन त्यांना विधान परिषदेची मागणी, सचिन खरात यांना विधान परिषद देण्यात यावी अशी मागणी केली. कारण गेले 10-12 वर्षापासून आदरणीय अजितदादा पवार साहेबांबरोबर आम्ही फुलेशाह आंबेडकर यांच्या विचाराचे दादा असल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर कार्यरत आहोत आणि आजही आम्ही कार्यरत आहोत, उद्याही राहणार आणि येणाऱ्या भविष्यात काळातही राहणार. कार्यकर्ते जरी नाराज असले तर कार्यकर्त्यांना समजून सांगण्यात येईल की आपल्याला यापुढे नक्की आपला विचार होईल आणि आपल्याला नक्की सरकारमध्ये सामील करून घेता येईल. त्यामुळे नाराज होण्याचं काही कारण नाही.
पण स्पेस आहे आणि तुम्ही इतक्या वर्ष झालं संघर्ष करताय, मात्र अशा पद्धतीनं म्हणजे म्हणावं तेवढा स्पेस तुम्हाला तुमच्या मित्र पक्षांकडून दिला जात नाही.
नक्कीच तुमचं मत बरोबर आहे, परंतु मला अशी खात्री आहे की आदरणीय अजितदादा पवार साहेब हे रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुलेशाह आंबेडकर यांच्या विचारांना मानतात आणि आमचा पक्ष संविधान निर्माता बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आहे. त्यामुळे आम्हाला नक्कीच खात्री आहे की आंबेडकरी पक्षाला, RPIला जर मिळालं तर चांगला मेसेज जाईल आणि दादा नक्की देतील.
दादा, तुम्ही अजितदादांच्या सोबत पूर्ण ताकदीनं उभं राहिलाय असं दावा करताय, मात्र या निवडणुकीमध्ये दलित आणि मुस्लिम मतदार यांनी कुठंतरी दादांचा जो पक्ष आहे तो आणि भारतीय जनता पक्ष असू द्या किंवा शिवसेना असू द्या यांच्याकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय.
नक्कीच आपला प्रश्न फार सुंदर आहे. खरंच महायुतीकडं दलित आणि मुस्लिम समाजाने पाठ फिरवली आहे, कारण विरोधकांनी असा खोटा प्रचार केला की भारत देश 400 जर दिलं तर भारत देशाचं संविधान बदलणार, असा त्यांनी खोटा प्रचार केलेला आहे आणि त्यामुळं हा झटका बसलेला आहे. त्यामुळेच आमच्या कार्यकर्त्याचं मत होतं की हे जर हाणून पाडायचं असेल तर RPIच्या आणि बाबासाहेबांच्या पक्षाला पद द्या, सचिन खरातांना पद द्या, आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्याला, युवक कार्यकर्त्याला, यासाठी मागणी केली होती. त्यामुळेच आमचं सुद्धा मत आहे की जर ते दिलं तर हे कार्यकर्ते जे बोलतात की आम्ही हाणून पाडू आणि नक्कीच दादांना या माध्यमातून विधानसभेला चांगलं बल मिळेल. परंतु ठीक आहे, काय हरकत नाही, येणाऱ्या काळात दादांनी विचार करावा, आम्ही त्यांच्यावर कायम आहोत.
तुम्ही स्वतः दादांशी काय बोललेले आहेत का आणि तुमची भूमिका आता काय आहे पुढची?
मी स्वतः दादांशी या विषयावर बोललेलो आहे. दादांनी आम्हाला सांगितलेलं आहे की 2 सीट आहेत आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि या 2 सीटमध्ये मागणारे खूप आहेत, त्यामुळे काहीतरी पक्षाची स्ट्रॅटर्जी असते, त्यामुळे स्ट्रॅटर्जीनुसार काही नावं ठरताना दिसत आहेत. आणि यापुढील माझ्या पक्षाची स्पष्टपणे भूमिका अशी आहे की आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा मला स्वतः शिक्का आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्यामुळे मी स्वतः आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्याबरोबर कायम यापुढे राहणार आहे आणि नक्की खात्री की पद मिळेल.
थोडं एक वेगळं.